तर मित्रांनो, आज ट्रिपचा डे टू म्हणजे आज रविवार आहे आणि आता मला वारीच्या मेडिकल कॅम्पसाठी निघायचं आहे. तर त्यासाठी फ्रेश होण्यासाठी आपली पोरं इथं आंघोळ करतात सगळे. वारीच्या ठिकाणी पोहोचलोय आम्ही इथं इंदापूरला. जास्त आता रिंगणजवळ जाणार.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा, टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहती वाट त्या राऊळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले कराची विठू माऊली.
काय भारी भारी शॉर्ट्स घेतलं भाई साहब, सगळे सगळे एकदम क्रेझी.
सगळे शॉट गेला ह्याला विचार.
याला
कंटिन्यू एक तास खांदा ठेवलेला आहे तेव्हा आलंय जर खरा बार.
एवढे अबे एवढे भारी काढले अबे, तिघे चौघ मला इन्फ्लुएन्सर भेटले तिथं. लय मजा आली भाई, एवढं खतरनाक हो एक्सपिरियन्स. माती आणलो मी, माहित आहे याची.
माझ्या आम्ही पण घेतली.
अबे ते पाय ठुल्या ठुल्यानंतर ते राऊंड मारते वेळेसच माहिती आहे का?
पहिल्या राऊंडलाच.
हा, भारी एक्सपिरियन्स होता, मला वाटलं नव्हतं एवढा क्रेझी असेल.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची.
महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सण. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निसमी भक्ती. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. मोफत आरोग्य सेवा शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षी शिबिराचे अकरावे वर्ष आहे.
तर मित्रांनो, सेवा दोन घंट्याची झाली आणि आम्हाला भूक लागली, तर जेवायला जातोय.
भूक नाही लागली, आपण जेवायला जातोय.
म्हणजे आधी जेवण करून जायचं, म्हणजे कसं अर्धे जण आम्ही चाललोय आणि अर्धे जण तिथे आहेत.
बरेच हा हा
तर आम्ही जेवण करणार, त्याच्यानंतर आम्ही जाऊन तिथं हे करणार, नंतर त्यांनी जेवण करणार.
वीस मिनिटं चालून जायचंय.
आणि खूप दूर ठेवले जेवणचं.
आणि विवेकने जरा मोठा पराक्रम केला. विवेक
अरे पराक्रम माझ्या.
विवेकला वाटलं विवेकला वाटलं हा येस, विवेकला वाटलं की आपल्याला जवळच जायचंय, काय चालायचं, काय चप्पल घालायची परत परत, काय घाल.
अख्खं अख्खं विवेकनी चप्पल नाही घातले, विदाऊट चप्पल चालतोय विवेक. खरा भक्त आहेस भाई तू.
मग विवेक बोलला की जाऊ दे. मग आता विवेकला कळलं की शीट, इतक्या दूर जायचंय.
आता विवेकला कळालं, शिट ये क्या हो गया.
मग विवेकला रितेशने विचारलं की काय झालं तुला, असं काय येतोय?
हा,
मग विवेक बोलला की काय झालं तुला, येड लागलंय बोलला.
एड लागले मला म्हणलंय, ते क्रेझी होतं, ते शूट नाही झालं.
मैंने बोला कि ये येड़ा हो गया क्या?
एड लग गया उसको, एड लग गया.
हा वही येड लग गया उसको, येड लग गया
येड़ा हुआ ना.
हाँ चलो, खाने को जाते हैं, खाना खाते हैं.
बिचारा रे. आता विवेकला स्वतःला मेडिकल कॅम्पची गरज,
खाने के बिना येड़े हो गए भाई लोग, खाने के बिना येड़े हो गए.
हाँ येडे हो गए येडे.
विवेक को खुद को मेडिकल कॅम्प की जरूरत है. बँडेज.
काय काय
पूर्ण गाव हिंडलो भावा, पाऊस आला फक्त जेवण्यासाठी.
सहा सहा मध्ये खूप कन्फ्युजन होत आहे.
चार महिन्यात पावसाळा टीम नव्हता, आज माऊलीच्या कृपेने
बोल, पावसाच्या सरी
एवढं
नका बसू घरी, चला इंदापूर.
चला इंदापूर.
One eternity later.
Camp संपलाय, कॅम्प पूर्णपणे संपलेला आहे.
आणि खूप सक्सेसफुल कॅम्प केलाय आम्ही,
खूप सक्सेसफुल
मी सांगतो
खूप
कॅम्प केला.
मी सांगतो
सक्सेसफुल कॅम्प.
खाण्या खाण्यात जाण्या जाण्या येण्यातच अर्धा वेळ गेलाय.
थांबा थांबा.
म्हणजे ते what ever what ever what ever असं भारी वाटलंय
मी अरे भावना माझ्या बाहेरून बाहेरून दे, माझ्या भावना बाहेरून दे, माझ्या भावना बाहेरून दे,
खूप छान, खूप छान, एकदम
ना आज, असं काउंटरवर
माझ्या भावना बाहेरून दे,
एकदम मस्त
बसून असं गोळ्या
माझ्या भावना बाहेरून दे, माझ्या
वाटले,
चिपकवताना.
भावना.
लय भारी वाटले, एकदम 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 मजा आली.
ऐक ना, तुला पण बोलायला वेळ भेटेल, मला बोलू नाही तर मी असं मध्ये मध्ये नाही तर मी असं मध्ये मध्ये
भेटेल स्क्रीन टाइम भेटेल सगळ्यांना, स्क्रीन टाइम भेटेल.
पैसे पण देत जा मग
बोलेल.
<laughs>
स्क्रीन टाइमचे.
तेच ना, इतके पैसे कमवलाय ना.
अबे मला तर भेटू दे आधी.
मला काय माहिती तुला भेटते का नाही.
अरे लय काही लय पैसे कमवायला पोरग, लय पैसे कमवायला.
लय पैसे कमवत हे ट्रायपॉड फिरपॉड कुठून आणताय मग
बोल बोल रुद्र.
रील मधून पैसे काढते नुसते.
बर का, हा नुसतं पैसे कमवायला.
हा, चला बोला, लवकर बोला.
विषय काय आहे ना, आज असलं भारी वाटलं, असं काउंटर बसून असं गोळ्या देताना हा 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 असं विचारायला काय झालं तुम्हाला, आम्ही आम्ही तुम्हाला सांगतो काय झालंय काय नाही झालंय, हे ते असं तसं, असल्या भारी भारी गोळ्या पण दिल्या, इतकं भारी भारी प्रिस्क्रिप्शन दिलं, मजा येऊन गेली.
आवाज आवाज वाढव.
फुल एकदम फुल एकदम डॉक्टरची वाईब येऊन गेली. आहा.
तर प्लॅन मध्ये थोडा चेंज होणार आहे असं मला वाटतंय, कारण तर अं, हा
उद्या संध्याकाळी निघेल.
घरी जायचं याला असं पण.
म्हणतायत सगळे की पंढरपूरला जायचं.
अरे तेच म्हणतो, इथं दोन तासाचं घर आहे आणि वांगणीत जाऊन काय करणार आहे?
हे लवकर ठरवा यार, जायचं की नाही?
रूम मध्ये बसणार आहे.
लवकर ठरवा, पंढरपूरला जायचं की नाही?
पंढरपूर.
हा,
पंढरपूरची डायरेक्ट बस नाही इथून?
नाही नाही, गाडी आपली आपली गाडी.
आता जायचंय?
हा.
आपली गाडी काय? मग आपली गाडी आहे तर मग जाऊया.
आपली गाडी म्हणल्यावर तर जाऊतच, विषयच नाही.
आपली गाडी आहे जाऊया.
मैं पीछे नहीं बैठूंगा.
<laughs>